भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप सारा असं कष्ट आहे, माझ्या घरामध्ये खूप असं दारिद्र्य आहे, माझ्यावर खूप असं कर्ज झालेलं आहे, माझ्यावर लोक जळतात, शत्रू मला खूप त्रास देतात, घरामध्ये प्रगती नाहीये, घरामध्ये सतत आजारपण असतं, घरामध्ये मंगल कार्य होत नाहीये, घरामध्ये पितरांचा वावर आहे, घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये संतती होत नाहीये, घरामध्ये सुखाचे दिवस येत नाहीये, माझा व्यापार आहे, उद्योग आहे, ठप्प पडलेला आहे, तो चालत नाहीये, कर्ज झाले, त्या कर्जामध्ये माझे सर्व पैसे चाललेले आहेत, माझी इस्टेट त्या कर्जामध्ये गेलेली आहे, मी व्याजाने पैसे लोकांचे फेडतोय, माझ्या मागे कोर्ट कचेरी आहे, कोर्टामध्ये खूप असे पैसे चाललेत, भांडण तंटा याच्यामध्येही माझा खूप सारा पैसा जातोय, वेळ जातोय, मला काही समजत नाहीये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. भगवद्गीतेमध्ये भगवान श्री कृष्णांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वृक्षामध्ये दुसरं स्वरूप माझं म्हणजे पिंपळाचं झाड आहे, याच्यामध्ये लक्ष्मीचाही वास असतो. आपली पुराण सांगतात तेहतीस कोटी देवी देवतांचाही वास अगदी पिंपळाच्या झाडामध्ये असतो आणि आपले जे पित्र असतात, पवित्र आत्मे असतात, त्यांचाही वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. जर तुम्ही खूप दिवसापासून आर्थिक नुकसानामध्ये आहात, तुमचा व्यवसाय चालत नाहीये, उद्योगधंदा चालत नाहीये, तुमच्या घरामध्ये बरकत होत नाहीये, पैसा येतोय, धन येतोय, पण तो टिकायचं नाव घेत नाहीये, धन आजारपणामध्ये निघून चाललेलं आहे, धनाचे प्रॉब्लेम तुम्हाला वारंवार येतात, घरामध्ये मुलांची लग्न होत नाहीयेत, तुमच्या घरातल्या कोणाच्याही इच्छा पूर्ण होत नाहीयेत किंवा घरामध्ये सतत क्लेश, भांडण, तंटा या गोष्टी आहेत, तर शनिवारी करण्याचा एक अचूक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे करताय तर मी तुम्हाला सांगतो की स्वामी रायांची कृपा तुमच्यावर भेटेल. कारण स्वामींच्या एका रूपाची आपल्याला सेवा करायची. बघा, तुम्ही म्हणसाल की दादा उपाय खूप छान होता, आम्ही प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली हा उपाय करणार आहे, कारण याच्यातून फक्त तुम्हाला प्रगती आणि प्रगतीच भेटणार आहे आणि एक सेवेचं फळ तुम्हाला भेटेल. प्रामाणिकपणे सांगतो, हा उपाय तुम्ही प्रत्येकाने करा. ज्यांना ज्यांना इतर लोकांना सांगता येईल त्या इतर लोकांनाही तुम्ही हा उपाय सांगा, जेणेकरून अनेक लोकांच्या जीवनातला अंधकार दूर होईल, त्यांच्याही वाटेतले जे काटे असतील ते काटे अक्षरशः दूर होतील, त्यांच्यावरही पितरांचा आशीर्वाद होईल. मग आता शनिवारच्या दिवशी एक्झॅक्टली करायचंय काय? आता हा उपाय आपल्याला सूर्यास्तानंतर करायचा आहे, म्हणजे तिन्हीसांच्या वेळेस करायचा आहे. तिन्हीसांज म्हणजे संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यानच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आठ नंतर कुणीही पिंपळाच्या झाडाखाली थांबायचं नाहीये असं आपल्याला शास्त्र सांगतं. जास्त वेळ तुम्ही आठ नंतर थांबू नका, आठच्या आतच हा उपाय करायचा आहे. एखादं मंदिर असेल ना, त्या मंदिरात जर पिंपळाचं झाड असेल ना तर अतिउत्तम, तिथं जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय करण्यासाठी थोडंसं तुम्हाला साहित्य लागेल. काय साहित्य लागेल? एक कणकीचा दिवा तुम्हाला घरामध्ये तयार करायचा आहे, उकळून घेतला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला टाकायचंय. ते नसेल तर तुम्हाला सांगतो देशी गाईचं तूप टाका. पण तुम्हाला याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं नाहीये, कारण तुम्हाला धनासंबंधीचा हा उपाय करायचा आहे. पूजेला लागणारं सर्व साहित्य तुम्हाला लागेल, ते घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचंय. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर तो दिवा तिथं प्रज्वलित करायचंय. एक तांब्याभर पाणी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचंय. तिथं अगरबत्ती वगैरे लावा, धूप वगैरे नेले असेल ते लावा, हळदी कुंकू वगैरे नेले असेल तर ते वाहा, अक्षदा नेले असल्या तर त्या पिंपळाच्या झाडाला वाहा. जर परिक्रमा करण्यासाठी जागा असेल तर अकरा परिक्रमा करा. परिक्रमा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करा. परिक्रमा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक देवी देवताची आठवण काढायची. प्रत्येक म्हणजे तुम्हाला भगवान विष्णूंची, श्रीहरींची, नारायणांची, दत्तनारायणांची तुम्हाला तिथं उभं राहून आठवण करायची. आठवण केल्यानंतर माता लक्ष्मीची तुम्हाला आठवण काढायची आणि त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांची, माता सीतेची तुम्हाला तिथं आठवण काढायची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची, ती म्हणजे मारुती रायांची. मारुती रायांची तुम्हाला आठवण काढायची. आठवण काढल्यानंतर अष्टसिद्धी नवनिधिके दाता त्यांना म्हटलं जातं. माता लक्ष्मीने म्हणजे जानकी मातेने, सीता मातेने अष्टसिद्धी मारुती रायांना दिलेल्या होत्या. मग तुम्ही मारुती रायांचं हनुमान चालीसा तुम्हाला तिथं उभं राहून किंवा बसून एक वेळेस तुम्हाला पठण करायचंय. पठण केल्यानंतर तुमच्या ज्या कामना आहेत किंवा तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या दृढ विश्वासाने पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला मारुतीरायांना बोलायच्यात. कशा बोलायच्यात? हे मारुतीराया, हे रामभक्त हनुमंता, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप सारा असं कष्ट आहे, माझ्या घरामध्ये खूप असं दारिद्र्य आहे, माझ्यावर खूप असं कर्ज झालेलं आहे, माझ्यावर लोक जळतात, शत्रू मला खूप त्रास देतात, घरामध्ये प्रगती नाहीये, घरामध्ये सतत आजारपण असतं, घरामध्ये मंगल कार्य होत नाहीये, घरामध्ये पितरांचा वावर आहे, घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये संतती होत नाहीये, घरामध्ये सुखाचे दिवस येत नाहीये, माझा व्यापार आहे, उद्योग आहे, ठप्प पडलेला आहे, तो चालत नाहीये, कर्ज झाले, त्या कर्जामध्ये माझे सर्व पैसे चाललेले आहेत, माझी इस्टेट त्या कर्जामध्ये गेलेली आहे, मी व्याजाने पैसे लोकांचे फेडतोय, माझ्या मागे कोर्ट कचेरी आहे, कोर्टामध्ये खूप असे पैसे चाललेत, भांडण तंटा याच्यामध्येही माझा खूप सारा पैसा जातोय, वेळ जातोय, मला काही समजत नाहीये की या सर्व त्रासातून कसं बाहेर पडायचं. आता तुम्हाला जे जे तुमच्या जीवनामध्ये घडले ते प्रत्येकाला माहित असतं. त्या सर्व गोष्टी तुम्ही तिथं उभं राहून मारुतीरायांना विनंती करून प्रार्थना करून बोला आणि त्याच्यानंतर तुम्ही सरळ घरी निघून या. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करत करत घरी आल्यानंतर एक शनींचा मंत्र तुम्हाला सांगणार आहे, कारण शनिदेवांचा मंत्र तुम्हाला या दिवशी म्हणणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळेस पूजा पिंपळाची करून आल्यानंतर तुम्ही घरामध्ये येताना हातपाय वगैरे स्वच्छ धुवा, धुतल्यानंतर घरामध्येही देवपूजा वगैरे करा, म्हणजे अगरबत्ती दिवा वगैरे प्रज्वलित करा. त्याच्यानंतर अकरा वेळेस तुम्हाला शनिदेवांचा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तुमच्या मागे असणारे साडेसाती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, ती अक्षरशः पहिल्यांदा तिथून हटायला सुरुवात होईल. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होईल. फक्त तुम्हाला म्हणायचंय ओम नीलांजम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंडं संभूतम तम नमामि शनेश्वरम. ओम नीलांजम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंडं संभूतम तम नमामि शनेश्वरम. हा जर मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला साधा शनिदेवांचा मंत्र सांगतो. ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जरी अकरा वेळेस उच्चार केला तरी बघा घरातलं वातावरण बदलेल, पैसा घरामध्ये यायला सुरुवात होईल. तुम्ही म्हणसाल खरंच दादा काय उपाय सांगितला आणि या उपायातून एका शनिवारी आम्हाला लाभ झाले. तर निश्चित सगळ्यांनी हा उपाय करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये कशालाही कमी पडणार नाहीये.